श्रोते हो, हिमांगी नवले लिखित तरल या कथासंग्रहाचं पुस्तक परीक्षण आज आपण बघणार आहोत. त्यातीलच एक कथा हृदय संगिनी ही उद्या संध्याकाळी 7 वाजता story showcase या चॅनलवर ऐकायला विसरू नका. तरल तरल म्हणजे काय असतं हो नेमकं? भौतिकशास्त्रानुसार तरल म्हणजे असा पदार्थ जो वाहू शकतो, ज्याला निश्चित आकार नसतो. तो ज्या भांड्यात ठेवला जातो तो त्याचा आकार घेतो. मानवी मनाच्या संदर्भात सांगायचं झाल्यास तरल म्हणजे अतिसूक्ष्म, अस्थिर, नाजूक किंवा पटकन बदलणारा. काहीतरी जे निश्चित नाही, जे प्रवाही आहे आणि ज्याला लगेच पकडता देखील येत नाही, अशाच गोष्टींचा, घटनांचा आणि भावनांचा बारकाईने अंदाज घेण्याचा या संग्रहातून प्रयत्न केला आहे. लेखिका हिमांगी हडवळे नवले यांनी तरल या कथासंग्रहातून मानवी मन आणि भावना समजून घेऊन वाचकांसमोर व्यक्त केलेले आहेत. तरल या कथासंग्रहात एकूण 15 लहानशा कथा आहेत. प्रत्येक कथेतून एक विशिष्ट भावना व्यक्त होत जाते. या भावना अनेकदा अदृश्य असल्यासारख्या वाटतात, कारण त्याचा चटकन ठाव घेता येत नाही. तरलमधून त्या अलगदपणे दिसू लागतात, किंबहुना आपल्याला त्या साफ आणि स्वच्छपणे पाहता येतात. या अव्यक्त, अबोल आणि अदृश्य भावना या कथासंग्रहाच्या केंद्रस्थानी आहेत. या कथा तीव्र नसून धूसर छटांसारख्या आहेत. केवळ आनंद किंवा दुःख नव्हे, तर गोड, तिखट, हलकीशी हुरहुर किंवा अस्पष्ट भीती यातून व्यक्त होत राहते. अजून येतो गंध फुलांना, अमृततुल्य, कॉफी आणि बरंच काही, तो किनारा, न वाचलेले प्रेमपत्र, ममता, मोगरा फुलला, रणरागिणी, शल्यमनीचे, सारथी, हा क्रमांक अस्तित्वात नाही, हृदयसंगिनी, ओटी, माहेरवाशिणी, शेवटचं पान अशा 15 कथा वाचकांचे मन वेधून घेतात. साधी, सोपी, ओघवती भाषा असल्याने त्यातील आशय समजून घ्यायला आनंद होतो. तरल या कथासंग्रहातून लेखिका हिमांगी हडवळे नवले यांनी माणसाच्या भावनिक बुद्धिमत्तेला देखील एका विशिष्ट पद्धतीने साद घातली आहे. प्रत्येक कथेतून वाचकांना एका अचेतन भावनेने गुरफटून गेल्याचा अनुभव येईल. त्यामुळे वाचकांना तरल हा संग्रह वाचायला नक्कीच आवडेल याची खात्री आहे. तरल हा कथासंग्रह घरपोच मिळवण्यासाठी पुढील नंबरवर संपर्क करावा: 99753665. धन्यवाद.